रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
एका मित्राने दुसऱ्या मित्राची निर्घृण हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मृतदेहाच्या जबड्यातील क्लिपने पोलिसांना खुन्यापर्यंत पोहोचवले. एखाद्या क्राईम सिरियलला शोभेल अशा या घटनेचा पर्दाफाश छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी श्रावण धनगर याला अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील गौताळा अभयारण्यातील सायगव्हाण शिवारात घनदाट जंगलात एका पंचवीस ते तीस वर्षाच्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता. आरोपीने या व्यक्तीचा गळा कापून त्याचे मुंडके धडापासून वेगळे केले होते. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जंगलात फेकून दिला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मृतदेहाच्या हातातील घड्याळ आणि विशेषतः त्याच्या जबड्यातील बसवलेली एक क्लिप आढळून आली. या क्लिपच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी वेगवेगळ्या डॉक्टरांना भेटून क्लिपबद्दल माहिती घेतली. अखेरीस S M B T hospital, Nandi Hills, Ghoti येथे ही क्लिप बसवण्यात आल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी या रुग्णालयात जाऊन तपास केला असता ही क्लिप निखिल सूर्यवंशी या व्यक्तीस बसवण्यात आल्याचे समोर आलं. पोलिसांनी निखिल हिरामन सूर्यवंशी याची माहिती काढली असता त्यांच्या कुटुंबियांनी चाळीसगाव पोलीस ठाण्यात तो हरवल्याचा रिपोर्ट दाखल केल्याचं समजलं. पोलिसांनी निखिलच्या कुटुंबियांना मृतदेहावरील कपडे आणि जबड्यातील क्लिप दाखवली. त्यांनी ही ओळख पटवली आणि मृतदेह निखिलचाच असल्याचं सिद्ध झालं. निखिलची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी दोन पथके शिंदी गावात पाठवली. त्यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन सुमारे शंभर ते दीडशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासलेत. शिंदी, वडरा, सायगव्हाण, चाळीसगाव या परिसरातील निखिलचे मित्र, नातेवाईक, शेजारी आणि ओळखीच्या लोकांची चौकशी केली. या तपासात निखिल हा रोजंदारीवर काम करायचा, बकऱ्यांची चोरी करायचा आणि गावामध्ये गुंडगिरी करायचा अशी माहिती समोर आली. त्याचा मित्र श्रावण धनगर याला याची सर्व माहिती होती. त्यामुळे पोलिसांना त्याच्यावर संशय आला.
पोलिसांनी श्रावणची कसून चौकशी केली. त्याला विश्वासात घेऊन विचारणा केली असता तो रडू लागला आणि त्याने गुन्ह्याची कबुली दिली. श्रावणनं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबानुसार सव्वीस ऑगस्ट रोजी निखिलने त्याला छत्रपती संभाजीनगर येथील आपल्या मैत्रिणीला भेटायला जाण्यासाठी सोबत घेतलेलं. वाटेत सायगव्हाण मार्गे सनसेट पॉईंटजवळ आल्यावर निखिलने श्रावणला सांगितलं की, मी चोऱ्या करतो, गुंडगिरी करतो, दारूही पितो. माझी सर्व लफडी तुला माहितीये. तुझ्यामुळे माझी समाजात बदनामी होत आहे. आज तुझा शेवटचा दिवस आहे. तू जर मेलास तर माझे लग्न होईल आणि माझ्या सर्व अडचणी दूर होतील, असे म्हणून त्याने श्रावणवर कुऱ्हाडीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी श्रावणने निखिलच्या गुप्तांगावर लाथ मारली. निखिल खाली पडताच श्रावणने त्याच्या हातातील कुऱ्हाड हिसकावून घेतली आणि त्याच्या मानेवर वार करून त्याचे शिर धडापासून वेगळं केलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.